नमस्कार मित्रांनो, चला मी Atul Gaikwad आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गावाकडचा ओढा कसा वाहतो तुम्हाला दाखवणार आहे. हे आमच्याकडे गावाकडे छोटे छोटे ओढे आहेत, भरपूर पाणी आहे, पाऊस पडला आहे, सगळं चांगलं आहे. बारकं बंदर माशाचा गळ टाकलाय, बघू मासा सापडतोय का आता. आणि तुम्हाला ही म्हणजे लय मोठं मोठं ओढं नाहीत आमच्याकडे, छोटे छोटे, ह्याला आम्ही नद्या म्हणतो. नद्या सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशी जी न नदी आहे ही पांदी किती आहे बघा बरं आता. हे पाणी स्वच्छ, नदीचं वाहणारं झुळझुळणारं पाणी, हं? पाय धुवायचे मस्त ह्याच्यात. आणि ही वाहणारी नदी आणि याच्यातून झुळझुळ वाहणारं पाणी, पाण्याचा खळखळणारा आवाज, कसं वाटतंय बघा बरं, किती छान वाटतंय. हे गावाकडलं मित्रांनो असं वातावरण आहे. कसं वाटलं, छान वाटतं का नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की इथं गावाकडे अशा हिरवगार परिस्थितीमध्ये करमून जाते. सगळ्यात महत्त्वाचं करमून, करमणूक होते सगळ्यात जास्त. चला बारका बंदुराजनं तिकडे गळ टाकलाय, बघू आपण. इकडं पाणी वाहतंय, खेकडा बिकडा कुठं दिसतंय का बघू आपण. आता ही गावाकडला छोटासा पूल आहे. आणि ही वाहणारी नदी आहे, झुळझुळ झुळझुळ. तर ही आहे मित्रांनो दुसरी नदी आमच्या गावाकडली, बारकी नदी ओढा. आणि ही जाऊन खाली तलावाला मिळते आणि तलावाला मिळून तलावामध्ये पाणी साठते सगळ्यात महत्त्वाचं. तर जयराम धरतोय मासे गळाला. कसं आहे मित्रांनो, आता गावच्या नदीवर आहे मी, आलोय शिकारीला, माशाची शिकार. गळानं मासा धरायचं काम चाललंय. आता गावची नदी एक छोटीशी वाहती, जास्त मोठी बी नाही. म्हणजे तुम्ही सीना भीमा नदी बघितल्यावर, सीना भीमा नदी बघितल्यावर ती मोठ्या नदी असतात. आता ही आमच्या गावाकडची जी नदी आहे तिला तुम्ही वडा म्हणचाल, वडा. हे काय मागं बघा घेता, हे बघा जयराम आहे इथं. आणि गळानं मासं धरायचं काम चाललंय. गळाला तुम्ही काय बी लावू शकता, माशाचं तुकडं लावू शकता बारकं, कुठं काय लावू शकताय, पीठ लावू शकता, मटणाचा तुकडा लावू शकता, म्हणजे आपापल्या पद्धतीनं काय लावायचं ते लावू शकता. आता चाललंय हळूहळू हळू मासे पकडायचं. तुम्हाला सांगतो, एक सापडलाय मासा, दाखवू का तुम्हाला आता? गुगळ सापडली, गुगळ नदीत आहे बघा. आता गुगळ सापडली दाखवतो तुम्हाला. दुसरा गळ टाकलाय, हे बघा, ह्याला म्हणतात गुगळ, जिवंत आहे आता, बघितलं का? आणि ही गुगळ तुम्ही बघा, दोन मिशा असतात, मिशा आहेत तिला आणि काटे असतात, अशी चपट्या रंगाची असते, हिला गुगळ म्हणतात. तुमच्याकडे हिला काय म्हणतात ते नक्कीच कमेंटमध्ये करून सा सांगायचे. चला हिला ठेवून देऊ, दोन चार सापडले तरी बाद झाले आपल्या तळायला. जयराम आहे इथं, जयरामनं गळ टाकलाय पाण्यात, बघूया आता काय नेमकं सापडतंय का. मोठा लागाय पाहिजे, अर्धा किलोचा. चला बघूया, परत एकदा ट्राय चाललाय. शिकार म्हणजे कसं असतं, असं शोधत बसावं लागतं, शोधत म्हणजे कष्ट करावं लागतात. हा हा थोडक्यात हुकला हुकला हुकला. हा लय खाली सोडू नको, जरा तरंगतच राहू दे म्हणजे लागल. एक सापडले गुगळ मित्रांनो फक्त, आता आणि एखादी सापडले तरी बघते. तर तिथं टोचा मारते बरं का, दोरी जी आहे ना पांढऱ्या रंगाची आहे, फक्त टोचा मारते, पण काय झालं काय कळानाच. बघूया ट्राय कुठं, परत एकदा सोडला इकडं.
पाणी
हम्म?
पाणी पळत.
आला बघ, आला बघ, सापडला बघ, सापडला बघ. पाणी वाढलं की.